म्हणजे चार वर्ष झालं प्रशासन आहे. आम्ही रिटायर होऊन चार वर्ष झाले. ज्यावेळेस मी पदावर होते.
अहो, चार वर्ष उद्या रिटायर होईल, पण सगळं महानगरपालिकेतून तुम्हाला सेवा क- समाजसेवा करा म्हणून दिलेलंच आहे ना तुम्हाला.
हा. नसतंय ग.
हो ना, हो ना.
आज आमच्या गल्लीत एका पोरला साप चावलाय, तेव्हा ह्यांच्या घरी डेंग्यू झालता एक महिना दीड महिन्याखाली. तुम्ही ही गटार बघा, इथं बघा, हं? इकडल्या साईडने बघा, पाणी खळखळ जात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो, चला.
त्याने ह्यांना फोन लावला. त्याचा विषय नाही. चार वर्ष जरी नाही नसलं तरी मी तुम्हाला महानगरपालिकेतून सेवा करा म्हणून कोणतरी दिलेलं
अगं पण तू जेव्हा सांगितले तेव्हा आम्ही केलेलंच आहे ना, का केलेलं आहे का?
केलेलं आहे. पण मी काय सांगायले, तुम्ही इथपर्यंत आलात का?
हा.
तुम्हाला फोन केला, माणसं आली. आता त्यांना माहिती का ते माणसं आली का तुम्ही केले?
हा.
असं राहते.
हा.
या गल्लीत कुणी कमीत कमी बघा सहा महिन्याला तरी चक्कर राहते ह्या घरामध्ये, ह्या गल्लीमध्ये म्हणा सहा महिन्याला तर राहते. अहो, तुम्ही पाच वर्ष सत्ता ना तुमच्याकडे, तुम्ही सहा महिन्याला या ना तुम्ही इथं. ह्यांनीच म्हणलं नाही, कोणाच येत नाही. हा, ह्यांनी तीन वर्षाखाली आल्या, फोनवर कामं करते का?
आता मी येत नाही म्हणा येऊ.
तुम्ही आलात कधी? सुमन आईचे चालते तुमच्याच नाही.
हो ना, हो ना, आता मग.
म्हणजे चार वर्ष झालं प्रशासन आहे. आम्ही रिटायर होऊन चार वर्ष झाले. ज्यावेळेस मी पदावर होते.
अहो, चार वर्ष उद्या रिटायर होईल, पण सगळं महानगरपालिकेतून तुम्हाला सेवा क- समाजसेवा करा म्हणून दिलेलंच आहे ना तुम्हाला.
हा. नसतंय ग.
हो ना, हो ना.
आज आमच्या गल्लीत एका पोरला साप चावलाय, तेव्हा ह्यांच्या घरी डेंग्यू झालता एक महिना दीड महिन्याखाली. तुम्ही ही गटार बघा, इथं बघा, हं? इकडल्या साईडने बघा, पाणी खळखळ जात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो, चला.
त्याने ह्यांना फोन लावला. त्याचा विषय नाही. चार वर्ष जरी नाही नसलं तरी मी तुम्हाला महानगरपालिकेतून सेवा करा म्हणून कोणतरी दिलेलं
अगं पण तू जेव्हा सांगितले तेव्हा आम्ही केलेलंच आहे ना, का केलेलं आहे का?
केलेलं आहे. पण मी काय सांगायले, तुम्ही इथपर्यंत आलात का?
हा.
तुम्हाला फोन केला, माणसं आली. आता त्यांना माहिती का ते माणसं आली का तुम्ही केले?
हा.
असं राहते.
हा.
या गल्लीत कुणी कमीत कमी बघा सहा महिन्याला तरी चक्कर राहते ह्या घरामध्ये, ह्या गल्लीमध्ये म्हणा सहा महिन्याला तर राहते. अहो, तुम्ही पाच वर्ष सत्ता ना तुमच्याकडे, तुम्ही सहा महिन्याला या ना तुम्ही इथं. ह्यांनीच म्हणलं नाही, कोणाच येत नाही. हा, ह्यांनी तीन वर्षाखाली आल्या, फोनवर कामं करते का?
आता मी येत नाही म्हणा येऊ.
तुम्ही आलात कधी? सुमन आईचे चालते तुमच्याच नाही.
हो ना, हो ना, आता मग.